घाटकोपर येथील जागृती नगर मेट्रो स्थानकाच्या खाली मागील चाळीस ते पन्नास वर्षांपासून उभा असलेला स्मृती स्तंभ हटवण्याचा प्रयत्न रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली सुरू असल्यानं आज आंबेडकरी समाजाकडून तीव्र जनआंदोलन करण्यात आलंय या स्तंभाचं महत्व इतकं आहे की चाळीस वर्षांपूर्वी या ठिकाणी बुद्ध विहार होत त्यानंतर त्या जागेवर हा स्मृतीस्तंभ उभारण्यात आला मात्र गेल्या काही महिन्यांपासून महापालिका प्रशासन आणि काही समाज कंटकांकडून सतत या स्तंभाविरोधात मागण्या होत आहेत आता रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली हा स्तंभ हटवण्याची हालचाल सुरू झाल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटते आज या स्मृती स्तंभाजवळ आंबेडकरी समाजातील विविध संघटना एकवटल्या आणि त्यांनी निषेध आंदोलन केलं स्मृती स्तंभ हटविण्याचा प्रयत्न म्हणजे आमच्या अस्तित्वावर घाला आहे असा थेट इशारा आंदोलकांनी दिलाय काय होतंय की हा जो स्तंभ कमीत कमी ते चाळीस ते पन्नास वर्षावरचा हा स्तंभ आहे बरं ह्या जयस्तंभ जयभीम स्तंभाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आंबेडकर जयंती असेल बुद्ध पौर्णिमा असेल या ठिकाणी विविध असे उपक्रम राबवले जातात आणि खरोखर एक शांततेने सगळे ह्या ठिकाणी कार्यक्रम राबवले जात असताना हा स्तंभाला कुठच्याही प्रकारची रस्त्यात अडचण येत नाही आहे आज रोडच्या रुद्धीकरणाच्या नावाखाली हा स्तंभ हटवण्याची मागणी महापालिका करते किंवा अजून कुणीतरी समाजकंटक असतील ते करत असतील परंतु ते करत असताना हा रोड हा रोड तिथपर्यंत जाणार आहे का बरं तिथे गेल्यानंतर त्याचा उपयोग महापालिका कशासाठी करणार आहेत म्हणजे उद्या जरी हा स्तंभ तोडायचा प्रयत्न केला तरी हा रोड जरी मागे गेला तर ह्या ठिकाणी कुठच्या ना कुठच्या गाड्या येतील काही ना काही इथे होणार आहे त्याच्यातून कुठचंच काही निष्पन्न होणार नाही त्यामुळे हा स्तंभाची कुठच्याही प्रकारची अडचण नसताना हा घाट घातला जातो आहे आणि हे जाणून बुजून हा स्तंभ तोडण्याचा कार्यक्रम केला जातो हा स्तंभाचं सुशोभीकरण मागच्या तीन चार वर्षापूर्वी माझ्या मिसेस आहे अश्विनी दीपभांडे यांच्या नगरसेवक निधीतून या ठिकाणी ह्या स्तंभाचं सुशोभीकरण केलं होतं त्यावेळेस महापालिकेने पुन्हा एकदा कुणीतरी का त्याच्याबद्दलची त्याच्याबद्दल काहीतरी त्रुटी काढल्या की हा स्तंभाची उंची जास्त आहे त्याच्या भिंती मोठ्या झाल्यात साहेब आम्ही पोलीस प्रशासन असेल महानगरपालिका या दोघांच्या संगणमताने आणि एकदम त्यांच्या मध्यस्थीने आम्ही ह्या स्तंभाची जी चौतरी भिंत असते ती अडीच फुटाची गेली सहा फुटाची ती अडीच फुटावर आणली त्यानंतर महा म्हणजे असं ज्यांनी जसं सांगितलं तशी ती भिंत केलेली आहे आणि त्यामुळे त्याच्यानंतरचा वाद संपला म्हणून सांगितलं आणि आता पुन्हा तो वाद काढला आहे तर काय आता रोड रुंदिनीकरण करायचं आहे आता रोड हा ह्या लेवलला रोड आहे आता हा आर सी आ, सी आ, सी रोड आपल्याला समजत असेल ह्या रोडला आहे आता हा ह्या रोडला खाली इकडे करून करणार काय रोड म्हणजे हा फक्त जाणून बुजून काहीतरी करायचं आणि समाजात द्वेष निर्माण करायचा हाच एक भाव समाजकंटकांचा आणि महापालिकेचा असेल परंतु हा याला रोडच्या रुंदीकरणामध्ये हा भाग येत नाही आहे तरी माझी प्रशासनाला विनंती आहे महापालिकेला विनंती आहे पोलीस अधिकाऱ्यांनाही विषय पोलीस प्रशासनाला विनंती आहे की असे आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण महापालिकेच्या हद्दीमध्ये आपण रस्त्यावरती असे कितीतरी काहीतरी वेगवेगळ्या वेग प्रकारचे स्तंभ असतील कुणी समाजकार्यासाठी समाज वास्तू बांधलेले असतील त्या आपल्याला त्यांना त्यांना काय होत नाही आहे आणि आम आमचा हा जयभीम स्तंभ फक्त का असा आला आहे का तो एका साईडला आहे त्याच्या आणि कुठच्या रस्त्याला कुठच्या वाहतुकीला अडथळा होत नाही आहे तो एका कोपऱ्यात आहे त्यामुळे माझी विनंती आहे की हा स्तंभाला काही न करता जागेवर राहून द्या तुम्हाला काय रोडचं रुंदीकरण कसं करायचं ना तुम्ही आम्हाला बोलवा आणि आम्ही कशापर्यंत करायचं नाही त्याच्यात तुम्हाला, तुम्हाला मदत करू परंतु हा घाट घालू नका आज आंदोलन झालं आहे उद्या याच्यापेक्षा चार पटीने माणसं येणार आहेत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा हा स्तंभ वाचवण्याचं कार्य करणार आहात हा स्तंभ आमच्या श्रद्धेचा अस्मितेचा आणि संघर्षाचा प्रतीक आहे तो हटवण्याचा प्रयत्न म्हणजे आम्हाला संपवण्याचा कट आहे आम्ही गप्प बसणार नाही महापालिकेने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा असे आंबेडकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले या आंदोलनात महिला युवक ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते स्तंभ हटवला तर उग्र आंदोलन करू असा इशाराही आज या आंदोलनकर्त्यांनी दिलाय सध्या महापालिकेच्या रस्ता रुंदीकरण अनेक जागांवर कारवाई सुरू आहे मात्र अशा धार्मिक आणि ऐतिहासिक हस्तक्षेप करणे अतिशय संवेदनशील ठरू शकते याकडे सामाजिक संघटनांनी लक्ष वेधलं आहे आज झालेल्या आंदोलनामुळे परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता सुदैवाने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही मात्र महापालिकेने जर मागणीचा विचार न करता स्मृतीस्तंभ हटवण्याचा प्रयत्न केला तर आंदोलन अधिक तीव्र होणार हे आजच्या निदर्शनावरून स्पष्ट झालंय ब्युरो न्यूज शहर मुंबई